विद्यार्थी मित्रांनो, मी तेजस गायधने, मी माझ्या YouTube channel Tejas educational news and अपडेटमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो आहे. गोंडवाना विद्यापीठ गडचिरोलीने एक नवीन परिपत्रक काढलेलं आहे आणि त्या परिपत्रकामध्ये सांगितलेलं आहे की विद्यार्थ्यांनी हॉल तिकीट, त्याचप्रमाणे त्यांचं टाईम टेबल कसं डाउनलोड करायचं त्या संदर्भामधील इन्फॉर्मेशन दिलेली आहे. आणि त्याचबरोबर सांगितलेलं आहे की मॉक टेस्ट, आता मॉक टेस्ट तुमच्या मोबाईलवर तशा प्रकारचं एक एक मॅसेज आलेला आहे, एस एम एस आलेला आहे आणि त्या एस एम एस थ्रू त्या एस एम एसमध्ये तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे की तुमची युजर I D काय असेल, पासवर्ड काय असेल आणि त्याचप्रमाणे लिंक काय असेल. ह्या संदर्भामध्ये एक एस एम एस आलेला असेल, नसेल आला तर तरी पण तुम्ही मॉक टेस्ट कशी देणार त्या संदर्भामधील सर्व इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देत आहे. तर सगळ्यात अगोदर तुम्ही तुमच्या मोबाईलवरून हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. तर मोबाईलवरून तुम्ही तुमच्या एक्झामची जी हॉल तिकीट आहे ते हॉल तिकीट कशा पद्धतीने डाउनलोड करायची, एक लिंक आहे, ही बघा लिंक तुम्हाला इथे दिसत आहे, Gondwana U N I V dot mdor dot com. तर ही जी लिंक आहे या लिंकवर, ही लिंक मी तुम्हाला मी माझ्या मोबाईल म्हणजे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देत आहे, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही या लिंकवर जाऊ शकता. ही लिंक ज्याप्रमाणे जेव्हा क्लिक कराल तुम्हाला अशा प्रकारचं एक फेस येईल, अशा प्रकारची एक विंडो ओपन होईल. ठीक आहे, हे या विंडोमध्ये तुम्हाला स्टुडंट लॉग इनवर जायचं आहे. हे दिसत आहे स्टुडंट लॉग इन, या स्टुडंट लॉग इनवर जायचं आहे. स्टुडंट लॉग इनवर गेल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं एक इंटरफेस येईल, स्टुडंट लॉग इन म्हणून लिहिलेलं. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला इथे पी आर एन नंबर दिसत आहे. इथे पी आर एन नंबर सोळा अंकी पी आर एन नंबर तुम्हाला लिहायचा आहे. खाली पासवर्ड म्हणून दिलेला आहे. पासवर्ड म्हणून तुम्ही तुमच्या आईचं नाव, इंग्रजीमध्ये तुम्ही तुमच्या आईचं नाव, पहिला जो अक्षर आहे तो कॅपिटलमध्ये लिहायचं, बाकी स्मॉलमध्ये लिहायचं. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर लॉग इनच्या बटनवर क्लिक करायचं. लॉग इनच्या बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं एक पुन्हा एक पेज ओपन होईल. इथे तुम्हाला तुमची इन्फॉर्मेशन हे welcome to, तुमचं नाव असेल, त्याच्यानंतर तुमचा पी आर एन क्रमांक असेल, इथे हा इथे हा जो बॉक्स दिसत आहे इथे तुमचं नाव असेल, इथे तुमचा पी आर एन क्रमांक असेल. मी हा बंद केलेला आहे, झाकलेला आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर इथे इथे जो बॉक्स आहे इथे तुम्हाला हॉल तिकीट डाउनलोड करायचे असेल तर हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. तुम्ही तुमचा एक्झाम फॉर्म डाउनलोड करू शकता. एक्झाम फॉर्म तर आता होणार नाही कारण की झाली गेलेली आहे डेट. त्याच्यानंतर तुमची स्टुडंट प्रोफाईल असेल. ठीक आहे, तर तुम्हाला इथे हॉल तिकीट जर तुम्हाला डाउनलोड करायचे असेल तर हॉल तिकीट तुम्ही डाउनलोड याच्यावर क्लिक करा. याच्यानंतर याच्यावर क्लिक केल्याबरोबर तुम्हाला download hall ticket download hall ticket म्हणून एक अशा प्रकारचं एक हे येईल, याच्यावर डाउनलोड करायचं आहे. इथे तुमचं नाव येईल, इथे नेम आहे, नेम ऑफ स्टुडंट म्हणून येईल, इथे इथे नेम ऑफ स्टुडंट, इथे त्याचा रोल नंबर येईल आणि कोणती एक्झाम आहे, म्हणजे फिफ्थ सेमिस्टर आहे, बॅचलर ऑफ कॉमर्स आहे की बी एस सी आहे, एम एस सी आहे, काय आहे ते येईल. आणि इथे तुम्ही डाउनलोड हॉल तिकीट डाउनलोड करू शकता आणि टाईम टेबल जर डाउनलोड करायचं असेल तर टाईम टेबलसुद्धा डाउनलोड करू शकता. ठीक आहे, तर या पद्धतीने तुम्ही तुमचं हॉल तिकीट किंवा टाईम टेबलसुद्धा डाउनलोड करू शकता. ठीक आहे, याची जी लिंक आहे, लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे.
त्याच्यानंतर पुढचं आहे, आज एक मार्चपासून तुम्ही ऑनलाईन मॉक टेस्टसुद्धा देऊ शकता. त्याची लिंकसुद्धा मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. U N I G U G dot exam live dot O R G he link असेल. ही बघा लिंक, या लिंकवर जाऊन तुम्ही तुमची मॉक टेस्ट देऊ शकता. किंवा तुम्हाला तुमच्या मोबाईलवर अशा प्रकारची लिंक आली आहे की मेसेज आलेला असेल, त्या मेसेजमध्ये लिंक पण आहे, युजर I D पण आहे आणि पासवर्ड पण आहे. ठीक आहे, तर त्या युजर I D पासवर्डचा यूज करून तुम्ही मॉक टेस्ट देऊ शकता. आता युजर I D हा तुमचा पी आर एन नंबर असेल. जर तुम्हाला होऊ शकते काही विद्यार्थ्यांना आलेला नाही आहे अजूनपर्यंत, काही विद्यार्थ्यांना आलेला आहे. ठीक आहे, जरी आलेला नसेल तर तुमच्याकडे पी आर एन नंबर आहेच, नसेल तर तुम्ही तुमच्या महाविद्यालयाकडून फर्स्ट इयरसाठी, खास करून फर्स्ट इयरवाल्या विद्यार्थ्यांना मी सांगत आहे की तुम्ही तुमच्या महाविद्यालयाकडून मागून घ्या. ठीक आहे, तुमचे जे प्राध्यापक आहेत प्राध्यापकसुद्धा देऊ शकतात, कारण की त्यांना इंटरनल मार्क मार्क्स जेव्हा भरतात तेव्हा त्यांच्याकडे पी आर एन नंबर आलेला असतो तुमचा, किंवा लिस्ट आहे तुमची, त्या लिस्टमध्ये तुमचं पी आर एन नंबर असेल तर ते सगळे तुम्हाला अवेलेबल करून देऊ शकतात. आणि जे जुने विद्यार्थी आहेत, म्हणजे सेकंड इयर फायनलचे विद्यार्थी आहेत, थर्ड इयर फोर्थ इयरचे जे विद्यार्थी आहेत, त्यांचा P R N number already त्यांना मिळा मिळालेला आहे. मागच्या वर्षीच्या त्यांच्या मार्कशीटवर त्यांचा पी आर एन नंबर आहे. तो सोळा अंकी पी आर एन नंबरची आवश्यकता असेल. पासवर्डमध्ये तुम्ही तुमचा जो मोबाईल नंबर दिलेला आहे विद्यापीठाकडे, तुमच्या कॉलेजमध्ये जो मोबाईल दिलेला आहे मोबाईल नंबर, तो मोबाईल नंबर तुमचा पासवर्ड असेल. ठीक आहे, इथे सांगण्यात आलेलं आहे तुमच्या मोबाईलवर जरी एस एम एस आलेला नसेल तरी वरील लिंकवर तुम्ही पी आर एन नंबर व मोबाईल नंबरचा वापर करून ऑनलाईन मॉक टेस्ट देऊ शकता. त्याच्यानंतर आहे ऑनलाईन मॉक टेस्ट देणे अत्यंत आवश्यक आहे, त्याशिवाय लिंकवर मुख्य परीक्षा देता येणार नाही. तर ही जी मॉक टेस्ट आहे ही मॉक टेस्ट द्यावी याच्यासाठी की तुम्हाला त्याचा एक्सपिरियन्स येऊन जातो, अनुभव येऊन जातो की एक्झाम कशी असेल, कशा पद्धतींचे क्वेश्चन असणार, कशा पद्धतीने ते सॉल्व करायचं, पी आर एन नंबर कसं टाकायचं ज्याला आपण युजर I D म्हणतो, त्याच्यानंतर पासवर्ड कसं टाकायचं, त्याच्यानंतर त्याचं इंटरफेस कसं असेल, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळून जातील किंवा सगळ्या गोष्टींचं जो ज्ञान आहे तो तुम्हाला होऊन जाईल की अशा प्रकारे आपली म्हणजे तुमची जी क्लॅरिटी आहे क्लॅरिटी होऊन जाईल आणि त्यामुळे तुम्हाला मुख्य एक्झाम देताना कोणत्याच प्रकारची अडचण येणार नाही. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे सर्व विद्यार्थी एकाच वेळेस मॉक टेस्ट अप्लाय करत असल्यामुळे सर्व्हर not found अशा प्रकारचा मेसेज येत असेल तर अशा वेळी घाबरण्याची काही एक कारण नाही, ती तात्पुरती तांत्रिक अडचण आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे जर मेसेज असेल तर होऊ शकते तुम्हाला वारंवार अप्लाय करूनसुद्धा तशाच प्रकारचा मेसेज येत असेल तर तुम्ही दुसऱ्या मोबाईल थ्रू, दुसऱ्या मोबाईलच्या माध्यमातून तुम्ही दुसऱ्या मोबाईलवर सुद्धा ट्राय करू शकता, आपल्या मित्राच्या मैत्रिणीच्या मोबाईलवर ट्राय करू शकता किंवा दुसऱ्या मोबाईलवर, म्हणजे जर कसं असते कधी कधी एखाद्या मोबाईलवर आपण तो सेव्हचा बटन क्लिक केल्यामुळे फक्त तोच पी आर एन नंबर घेतो, दुसरा P R N number not found म्हणून होत असते. ठीक आहे, अशा प्रकारच्या पण घटना होत असतात. म्हणून अशा वेळेस तुम्हाला तो क्लिअर करता आलं पाहिजे. जर क्लिअर करता येत नसेल तर दुसऱ्या मोबाईल थ्रू किंवा मग त्या मोबाईलचं दुसरं फंक्शन म्हणजेच तुम्ही ब्राउझरच्या माध्यमातून करू शकता. दुसऱ्या ब्राउझरमधून तुम्ही लिंक ओपन करा आणि ती म्हणजे लिंक ओपन करून मग तुम्ही जी प्रोसेस आहे मॉक टेस्टची ती मॉक टेस्टची प्रोसेस करा, तुमचं ओपन होऊन जाईल, तुमची जी मॉक टेस्ट आहे ती ओपन होऊन जाईल. परंतु जर तुमचं एका अगोदर एक म्हणजे काय म्हणू आपण त्याला पी आर एन नंबर आणि पासवर्ड जर सेव्ह झालेला असेल तर तो तुम्हाला पुन्हा दुसरं जर तुम्ही टाकत असाल तर तो मॅच करत नाही, मग not found server किंवा सर्व्हर डाऊन अशा प्रकारचा मेसेज येत असते. तर त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर करा अगोदर, आणि जर होत नसेल तर मग मात्र तुम्ही तुमच्या महाविद्यालयाला भेट द्या आणि सांगा की अशा अशा प्रकारचं सर्व्हर काम करत नाही आहे किंवा इनव्हॅलिड पासवर्ड दाखवत आहे, invalid P R N number दाखवत आहे, काय दाखवत आहे. ठीक आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही तुमच्या महाविद्यालयाला विचारू शकता. जे महाविद्यालयाची एक्सपर्ट टीम असेल ते एक्सपर्ट टीम तुम्हाला मार्गदर्शन करेल. ठीक आहे, आणि असं काही घडलं तर तुम्ही मला पण फोन करून किंवा मला पण मेसेज टाकून विचारू शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे सात मार्च दोन हजार एकवीसपर्यंत मॉक टेस्ट सुरू राहणार आहे. त्यामुळे अशी काही तांत्रिक अडचण आल्यास तुम्ही तुमच्या महाविद्यालयाला भेट द्या. सात मार्चपर्यंत आहे, पहिला दिवस आहे, होऊ शकते सर्वच्या सर्व विद्यार्थी एक साथ एका वेळेस एक्झाम देत असल्यामुळे अशा प्रकारची समस्या येत असेल, परंतु घाबरून जाण्याचं काही एक कारण नाही. तुम्ही सात मार्च दोन हजार एकवीसपर्यंत तुम्ही मॉक टेस्ट देऊ शकता आणि त्याच्या माध्यमातून तुम्ही जी काही तांत्रिक अडचण आहे तांत्रिक अडचण हळूहळू कमी होऊन जाईल. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर तुम्हाला अजून काही म्हणजे माहिती हवी असेल एक्झामबद्दल तशा प्रकारचे व्हिडिओ मी पुन्हा पुन्हा टाकत राहणार. जशी जशी माहिती विद्यापीठाकडून येणार तशी तशी मी माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार. ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार.